नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शेतात वृद्धेचा संशयास्पद मृत्यू, चंदगडमधील घटना, फॉरेन्सिक लॅबची घेणार मदत. कुर्तनवाडी, तालुका चंदगड येथील 65 वर्षीय मनोरमा विजय सातार्डेकर यांचा मृतदेह त्यांच्या शेतात संशयास्पद स्थितीत आढळला. वन्य प्राण्यांचा हल्ला. नातेवाईक व ग्रामस्थांनी वन्य प्राण्यांच्या हल्ल्याचा संशय व्यक्त केला. मात्र घटनास्थळी ठसे किंवा कपडे फाटल्याचे पुरावे न मिळाल्याने वन विभागाने हा दावा फेटाळला. फॉरेन्सिक लॅबच्या मदतीने मृत्यूचे खरे कारण शोधण्याचा प्रयत्न पोलिसांनी घेतला आहे. वन विभागाने घटनास्थळी दोन ट्रॅप कॅमेरे बसवले. सोन्याचे दागिने व हातातील पिशवी तशीच असल्याने चोरीचा हेतूही दिसत नाही. त्यामुळे मृत्यूमागील नेमका हेतू व कारण अस्पष्ट. नातेवाईक व ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार एखाद्या वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला असावा. मात्र वन विभागाने हा दावा फेटाळून लावला आहे. पोलिसांनी या संदर्भात फॉरेन्सिक लॅबची मदत घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर या प्रकरणाच्या तपासाची दिशा निश्चित होणार आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सातार्डेकर याचे गावालगतच शेत आहे. शुक्रवारी सकाळी त्या शेतात काम करण्यासाठी गेल्या होत्या. सायंकाळी 4च्या सुमारास तेथून जाणाऱ्या एका महिलेला त्या निपचिप पडलेल्या दिसल्या. याबाबत त्यांनी नातेवाईकांना माहिती दिली. त्यांच्या मानेखाली, कपाळावर व पाठीवर जखमा दिसून आल्या. याबाबत नातेवाईकांनी पोलिसांना कळवलं. त्यांनी घटनास्थळी येऊन मृतदेहाची पाहणी केल्यानंतर हा विषय वन विभागाचा असल्याचे सांगितले.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.